तर मुंबईच्या महापौरांच्या या विधानाचा भाजपनं कसा समाचार घेतलाय तेही बघूयात.
सर्वोच्च न्यायालयाने नाराजी व्यक्त केल्यानंतर सुद्धा मुंबईत तपासाकरता येणाऱ्या सीबीआय अधिकाऱ्यांना क्वारंटाईन करण्याची भाषा करणाऱ्या मुंबईच्या महापौरांचा बोलवता धनी कोण आहे याची खरं तर चौकशी करण्याची आवश्यकता आहे. ठाकरे सरकारची अवस्था बुडत्याचा पाय खोलात अशा प्रकारची झालेली आहे. कोणाला तरी वाचवण्याकरता अख्खं सरकार काम करतंय ही जनमानसातली भावना याच्यामुळे अधिक प्रबळ होईल. आणि एवढंच सांगतो, सर्वोच्च न्यायालयाचे आदेश पाळले नाहीत तर राज्य सरकार बरखास्त व्हायला वेळ लागणार नाही, एवढं या लोकांनी लक्षात ठेवावं.
पुढची बातमी आपण बघूयात. राज्यात प्रत्येक खासगी रुग्णालयाबाहेर बोर्ड लावले जाणार आहेत. कोविडचे उपचार आणि शासकीय दर याची माहिती त्यात दिली जाणार आहे. न्यूज एटीन लोकमतला आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी ही थेट माहिती दिली आहे. महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत कोविड रुग्णांवर मोफत उपचार केले जातात. शासनानं जाहीर केलेल्या रुग्णालयात शासकीय दरात कोविडवर उपचार केले जातात. या आशयाचे बोर्ड नेमून दिलेल्या रुग्णालयाबाहेर लावण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना देत असल्याचं राजेश टोपे यांनी न्यूज एटीन लोकमतशी बोलताना जाहीर केलंय. आणि आरोग्यमंत्री राजेश टोपे यांच्यासोबत आम्ही साधलेला हा संवाद ऐकूयात.
आता तुम्ही सांगताय आणखीन जर कळत नसेल ना तर आपण एक काम करू, मी कलेक्टरला सांगतो, कमिशनर्सला सांगतो की अक्षरशः प्रत्येक मोठ्या बोर्डवर, मोठ्या ठिकाणी चौकांमध्ये ह्या सगळ्या हॉस्पिटलची यादी लावावी. एवढंच नाही तर मी वर्तमानपत्र आणि मीडियाला सांगेल, आम्ही त्याचं लागत असेल तर ॲडव्हर्टिजमेंटच्या माध्यमातून पैसे देऊन सांगू की प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे सगळे हॉस्पिटल डिस्प्ले करा की हे असे असे आहेत आणि या हॉस्पिटल्समध्ये असं असं होतं, हे आम्ही डिस्प्ले करायला लावू. तुम्ही बघाल दोन दिवसाच्या आतमध्ये तुमच्या या सूचनेचा अधिक, आता कसं झालं की तुम्ही म्हणाल मग हे आता का सुचलं, हे सुचलं म्हणजे करत आलेलोच आहे ते, पण ही योजना नवीन नाहीच आहे, ही जुनी आहे. राजीव गांधी जीवनदायी योजना होती, आता ते महात्मा ज्योतिबा फुले झाली आणि याचा लाखो लोकांनी लाभ घेतलेलाच आहे. पण समजा अजून सर्वदूर व्हावं म्हणून प्रत्येक वर्तमानपत्रात आपण ॲडव्हर्टिजमेंट देऊ आणि सगळ्या याची जिल्हावाईज त्याची नावं जाहीर करू. प्रत्येक इलेक्ट्रॉनिक मीडियाला, प्रत्येक आपल्या चॅनलला आपण त्याच्या बाबतीतली जाहिरात देऊ, त्याच्यासाठी लागत असलेला पैसा आपण खर्च करू आणि सर्वदूर महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना या हजार हॉस्पिटलची माहिती उपलब्ध करू. आमचा हेतू अत्यंत प्रामाणिक आहे.
खूप महत्त्वाची घोषणा राजेश टोपे यांनी केली आहे. किमान यामुळे तरी रुग्णांची यापुढे होणारी लूट थांबू थांबू शकेल अशी आशा आपण करूयात. पुढची बातमी बघूयात. नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं गेल्या पंधरा दिवसांपासून कोरोनावरच्या अँटीजन टेस्टला जोरदार सुरुवात करण्यात आली आहे. शहरातल्या ट्रेसिंग दर कमी व्हायला आता सुरुवात झाली आहे, त्यामुळे कम्युनिटी संसर्गाचा धोका टळला आहे. पण दुसरीकडे वृद्ध लोकांना अँटीजन टेस्ट सेंटरवर जाता येत नाहीये, त्यांच्या जीवाला मात्र धोका अजूनही कायम आहे. वेळेत कोरोना पॉझिटिव्हची जर टेस्ट झाली नाही तर उशिरा उपचार सुरू होत असल्यानं त्याचं प्रमाण सुद्धा वृद्धांमध्ये वाढलंय आणि त्यामुळेच जो मृतांचा आकडा आहे त्यामधलं वृद्धांचं प्रमाण जास्त आहे.